जीवजीवाणूंची संख्या, गांडुळांची संख्या वाढली तर आपला शेतकरी जगणार आहे, आपण जगणार आहोत. तर विचार करण्याची गरज आहे की आपल्या जमिनीसाठी कशाची गरज आहे. शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण सातारा जिल्ह्यामध्ये गुलाबाच्या बागेमध्ये आलेलो आहे आणि आज आपण पाहणार आहोत की या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर याचा फायदा शेतकऱ्यांना काय झाला. तर मी संदीप कारंडे, कृषी मित्र समूह या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मी केरन टेक्नॉलॉजीला रिप्रेझेंट करतोय. नमस्कार सर, आपल्या शेतकरी वर्गांना तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव श्रीमंत भागवत साळुंके, जिल्हा तालुका जिल्हा सातारा.
अच्छा, तुमची ही कोणती व्हरायटी आहे या फुलांची?
ही गुलाब गुलाब पाकळी म्हणून आहे, पाकळी गुलाब.
गुलाब पाकळी. अच्छा, आप
<clears throat> तर ही साधारण मी मार्च ते सत्तावीस तारखेला लागण केली होती, कांड्या कांड्यारोपण केलेलं होतं.
ओके.
तर आज जुलै <clears throat> जुलैच्या तीन तारखेपासून माझी फुल तोडणी चालू झाली.
हं.
त्याला आज साधारण एक दहा महिने पूर्ण होत आहेत.
दहा महिने पूर्ण होत आहे.
दहा महिने
ही आपली केरनची टेक्नॉलॉजी तुम्ही ह्याला वापरलेली आळवणी आणि फवारणीच्या स्वरूपात, तर त्याचा तुम्हाला काय फायदा झाला?
हो. त्याचं मला फूट आणि जे प्रतिकारशक्ती आहे झाडांची ती वाढली.
हं, बर.
सगळ्यात जास्त बा फुलबागेवर लोकरी माव्याचा अटॅक, थ्रिप्स ह्याचा जास्त अटॅक असतो.
हं, हं, हं.
पण जेव्हापासून मी फवारणी केली तेव्हापासून मला लोकरी मावा, पांढरा मावा हा साधारण संपूर्ण नष्टच झालेला दिसला आहे. त्याच्यानंतर मला जी फूट आहे, माल माझा पहिला वीस किलोपर्यंत जात होता, आता मला पस्तीस तीस किलो असा साधारण माल सापडतो.
अच्छा, म्हणजे डबल उत्पादन तुमचं वाढलेलं आहे.
उत्पादन पण वाढलं आहे माझं.
सर्वसाधारण या बागेला किती महिन्यापूर्वी तुम्ही आपली टेक्नॉलॉजी वापरल्या?
मला अगोदर ह्या टेक्नॉलॉजीची माहिती नव्हती.
हं.
माझा कॉन्टॅक्ट हा दोन ते तीन महिन्यापूर्वी झाला.
अच्छा,
दोन ते तीन महिन्यानंतर पूर्वी मला मॅडमशी माझा संपर्क साधून त्यांच्याकडनं घेतली.
तुम्ही सारिका मॅडमना संपर्क साधून तुम्ही ही टेक्नॉलॉजी त्यांच्याकडून घेतलेली आहे. ओके, तर आता जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीचा तुम्हाला मार्केटमध्ये जास्त फायदा होतोय का?
क्वालिटीचा भरपूर फायदा होतो आहे, कारण की माझ्याबरोबर बऱ्याच लोकांचे आमच्याकडे गुलाब पाकळी जी जाते त्यांचा माल हा तिथे व्यापारी व्यापारात गेल्यानंतर, मंडईत गेल्यानंतर त्यांच्या मालाला थोडासा असा काळपटपणा हा जाणवतो किंवा पाकळी नरम आहे असा मेसेज येतो.
हं. हं. हं, हं.
पण मला अजून तरी असा मेसेज माझ्या माझ्या पा कॅरेटला पडलेला आहे असं मला कधी जाणवला नाही.
अच्छा.
आणि मला फुलांची साईज कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फुलांची साईज वाढली आहे आणि जो टवटवीतपणा राहतो फुलांमध्ये तो फार उत्कृष्ट दर्जाचा आहे.
हं. हं. बर, हा. अच्छा,
त्यामुळे चांगला रिझल्ट आहे.
आता सर्वसाधारण आपल्या ह्या बागेची हाईट सात फुटापर्यंत गेलेली आहे.
हो बरोबर, सात फुटापर्यंत कटिंग करणार आहे.
आता तुम्ही कटिंग करणारच आहात. ओके, तर तुम्ही सांगितलं की ही बाग आणि तुमच्या बरोबर असणाऱ्या बागा पण आहेत, पण याची ग्रोथ आणि त्याच्या ग्रोथमध्ये काय तुम्ही?
बागा हो बरोबर आहे. फार फरक आहे, कारण की आता माझ्या अगोदर काय काय जणांनी माझ्या अगोदर एक दीड वर्षाला बाग जी लावली आहे त्यांची बाग एवढी अजून हाईटवर गेलेली नाही आहे.
ओके. अच्छा,
माझे दहा महिन्यात एक सात फुटापर्यंत हा बाग गेलेली आहे.
ओके.
म्हणजे तुमची बागाची ग्रोथ चांगली झालेली आहे, फुल टवटवीतपणा चांगला आहे, मार्केटला रेट जास्त आहे, उत्पादन डबलीनं वाढलेलं आहे.
भरपूर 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 झाला आहे, वाढलेलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता वाजलेले आहेत बरोबर पावणे दोन वाजलेले आहे, बघू शकता घड्याळामध्ये. आणि टेम्परेचर आत्ता आहे एकोणचाळीस डिग्री ते चाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर आहे आणि भर दुपारी.
बरोबर आहे, बरोबर. टेम्परेचर आहे,
आणि ही बाग तुम्ही बघू शकता पुढे येऊन, ही फुला टवटवीतपणा बघू शकता, साईज बघू शकता तुम्ही. आणि कोणताही असा उन्हाचा परिणाम आपणाला ह्या बागेवरती दिसत नाहीये.
चटका ना नाही दिसला,
आणि सरांनी सांगितलं की महत्त्वाचं की रोगप्रतिकारक शक्ती भरपूर वाढलेली आहे. बघा, रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे कीटकनाशकाचा वगैरे खर्च पूर्णपणे कमी आलेला आहे.
बंद झाला आहे.
तर मंडळी, तुम्हाला देखील टेक्नॉलॉजी घेऊन उत्पादन वाढवायचं असेल तर केरन टेक्नॉलॉजी अवश्य वापरा, कारण केरन टेक्नॉलॉजी ही जमिनीवरती काम करते.
बरोबर आहे.
जमीन चांगली असली तर पीक चांगलं येणार आहे हमखास.
पीक चांगलं आहे,
त्यामुळं इतर खर्च टाळा, बचत करा आणि आपली जमीन चांगली राखूया आणि उत्पादनात भरघोस वाढ करूया. जीवजीवाणूंची संख्या, गांडुळांची संख्या वाढली तर आपला शेतकरी जगणार आहे, आपण जगणार आहोत. विनाकारण जास्त खर्च कोणत्याही औषधाला करण्यापेक्षा जमीन चांगली कशी होईल हे पाहूया, उत्पादन ऑटोमॅटिक चांगलं येणार आहे.
वाढवूया.
आता एवढ्या उन्हात देखील एवढी टवटवीतपणा आपल्याला बाग दिसते, ह्याचं एक उदाहरण देऊ शकतो मी. एवढा उन्हाळा चालू आहे, एवढे मोठे डोंगर असतात, त्या डोंगरावरती एखादं झाड असतं, आता पाणी द्यायला कोण जातं का तिथं? तरी देखील करवंदाचं झाड वगैरे आपणाला गोड फळं देतात. तर विचार करण्याची गरज आहे की आपल्या जमिनीसाठी कशाची गरज आहे आणि आपण काय केलं पाहिजे. अधिक माहितीसाठी तुम्ही मॅडमच्या नंबरवर संपर्क साधू शकता, मॅडमच्या नंबरवरती दिलेला आहे. धन्यवाद.